नमस्कार, तर आज मी समर्थची आई आहे, कारण आज समर्थ हॉस्टेलला जाण्यासाठी त्याची बॅग पॅकिंग करते मी आणि तो निघाला आहे त्याच्या हॉस्टेलला. तर मी अशा पद्धतीनं काही मेशोवरून सामान मागवलं होतं. यामध्ये त्याची कोलगेट, साबण, पावडर, ब्रश हे व्यवस्थित राहील, तेल, पावडर हे ह्या मेकअप बॉक्समध्ये किंवा ह्या छोट्याशा पाऊचमध्ये ठेवेल. अशा पद्धतीनं मी त्याला सगळं भरून दिलं. आणि त्यानंतर काही साबणाचे बॉक्सेस होते, ज्यामध्ये अंगाचा साबण ओला झाल्यानंतर हॉस्टेलमध्ये बाथरूममधून आणण्यासाठी प्रॉब्लेम होतो, म्हणून हे आहे की तुम्ही बाहेर काढून ठेवू शकता आणि नंतर या केसमध्ये ठेवू शकता. सेम कपड्याच्या साबणाचीही केस होती, काढायची गरज नाही, फक्त तुम्हाला वॉश करताना वरचा कव्हर काढायचा आणि व्यवस्थित साबण फिरवायचा. हे सगळं मी त्याला 2 दिवस ट्रेनिंग दिलं की कपडे कसे धुवायचे, फर्स्ट एड दिलं, त्यामधले फक्त टेम्परेचर मोजायचं काढून ठेवलं, कारण हॉस्टेल.